मुख्यमंत्री फडणवीस आणि गडकरी यांच्या नागपुरात काँग्रेस भाजप युती बघायला मिळाली. Nagpur जिल्ह्यातील मौदा खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीमध्ये दोनही पक्षांची युती बघायला मिळाली. मौदा खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस भाजप युतीच्या पॅनलचा विजय झालाय, तर एकाकी पडलेल्या अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बाबा गुजर यांच्या पॅनलचा पराभव झालाय. काँग्रेस नेते सुनील केदार आणि भाजपचे टेकचंद सावरकर यांच्या पॅनलचे सर्व 13 उमेदवार विजयी ठरलेले आहेत आणि या विजयानंतर काँग्रेस खासदार श्यामकुमार बर्वे, भाजपचे टेकचंद सावरकर यांचं फोटो सेशन बघायला मिळालं. बाबा गुजर यांची आता थेट ते अजित पवार यांच्याकडे तक्रार करणार अशी माहिती मिळते. सोबतच कारवाई करण्याची मागणी सुद्धा त्यांच्याकडून केली जाणार आहे.
मला असं वाटतंय अगोदरच महाराष्ट्रात काँग्रेस लंगडी झालेली आहे आणि आता या छोट्या मोठ्या निवडणुकीमध्ये जर भाजपचा काँग्रेसला साथ घ्यावा लागतं ही फार मोठी शोकांतिका आहे. माझी या क्षेत्राचे व या जिल्ह्याचे नेते यांना हीच विनंती आहे भारतीय जनता पक्षाच्या की त्यांचे स्थानिक आमदार आणि हे माजी आमदार अशा प्रकारचे जर गैरप्रकार महायुतीमध्ये मिठाचा खडा टाकण्याचा जर प्रयत्न करत असतील तर यांच्यावर नक्कीच अशा महायुतीतल्या अशा माजी आमदारांवर कारवाई झाली पाहिजे अशी माझी मागणी आहे.
तर याच नेमक्या निवडणूक प्रक्रियेमध्ये काय घडलं हे जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे सध्या आपल्यासोबत आहेत. जितेंद्र, महत्त्वाची अपडेट, मौदा खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस भाजप युतीचा पॅनलचा विजय झाल्याचं बघायला मिळत आहे, तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या पॅनलचा पराभव झालाय. नेमकं काय घडलं निवडणूक प्रक्रियेदरम्यान, सविस्तर.
गौरी, सध्या ग्रामीण भागातील निवडणुका सुरू आहेत आणि यामध्ये मौदा तालुक्यामधील खरेदी विक्री संघाची निवडणूक पार पडलेली होती. राज्यात महायुतीचं सरकार आहे आणि या महायुतीच्या सरकारमध्ये नॅचरल जे पार्टनर आहेत ते भाजप आणि राष्ट्रवादी आहेत. अजित पवारांची त्यांची तशी बैठकही झालेली होती. मात्र जे सर्व अधिकार आहेत ते चंद्रशेखर बावनकुळे यांनी माजी आमदार टेकचंद सावरकर यांना दिलेले होते. मात्र आपण Nagpur ग्रामीण जिल्ह्याचा जर विचार केला तर Nagpur ग्रामीण जिल्ह्यामध्ये काँग्रेसचा जो एकाहाती सत्ता जी होती ती सुनील केदार यांच्याकडे होती. काँग्रेसचे खासदार येथून श्यामकुमार बर्वे आहेत आणि 13 उमेदवारांचा जे पॅनल आहे त्यामध्ये 2 उमेदवार हे भाजपचे आपले टेकचंद सावरकर यांनी घुसवले आणि ते विजयी करण्यात आल्याचा आरोप जो आहे तो राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बाबा गुजर यांनी केलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे एकीकडे महायुतीचं सरकार आहे, दुसरीकडे काँग्रेस आणि भाजप हे कट्टर राजकीय वैरी आहेत. जिल्ह्याचा विचार केला तर अनेक काँग्रेसचे नेते भाजपमध्ये सामील झालेले आहेत, भाजपमध्ये पक्ष प्रवेश केलेला आहे. जिल्ह्यामध्ये काँग्रेसला मोठं खिंडार पडलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये मौदा तालुक्यामधील खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीमध्ये सुनील केदार म्हणजे काँग्रेस आणि भाजपचे टेकचंद सावरकर यांचं पॅनल एकत्रित निवडून आलेलं आहे आणि अजित पवारांच्या पॅनलचा धुव्वा उडालेला आहे. त्यांचे सर्व उमेदवार पराभूत झालेले आहेत आणि या संपूर्ण घटनेची जी आहे ते आता तक्रार जी आहे ती अजित पवार यांच्याकडे करणार असल्याचं माहिती जी आहे ती राष्ट्रवादीचे बाबा गुजर यांनी दिलेली आहे. त्यामुळे एकीकडे काँग्रेस आणि भाजप यांचं कुठेही पटत नसलं तरी Nagpur जिल्ह्याच्या ग्रामीण भागामधील खरेदी विक्री महासंघाच्या निवडणुकीमध्ये दोन्ही पक्ष एकत्र आल्याने मात्र आश्चर्य व्यक्त केले जात आहे. त्यानंतर काँग्रेस असेल, भाजप असेल किंवा राष्ट्रवादी असेल यांच्याकडनं काय कारवाई केली जाते किंवा काय पावलं उचलले जातात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र काँग्रेस आणि भाजपची झालेली फडणवीसांच्या म्हणजे मुख्यमंत्री फडणवीस यांच्या गृह जिल्ह्यातील ही जी घटना आहे त्यानंतर नेमकं याची राजकीय वर्तुळात कशी चर्चा होते आणि यानंतर राजकीय काय याचे फायदे तोटे होतात हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
नक्कीच नक्कीच जितेंद्र, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
गौरी.